स्पर्धेचा निकाल निकाल आणि निकाल जाहीर झाला. या स्पर्धेचा पंधरावा क्रमांक ठरला पक्ष शंकर प्रेमी, शिसेवाडी, तालुका भुदरगड. उजव्या हाती धावला शंकर, डाव्या हाती धावला बचाराम सरबाळकरांचा पक्ष आणि तेरा सेकंद चौऱ्याहत्तर एवढ्या वेळेची टायमिंगची नोंद करून पंधरावा ठरला. त्याचबरोबर या स्पर्धेचा चौदावा क्रमांक ठरला महालक्ष्मी प्रसन्न, कडगाव, तालुका भुदरगड. उजव्या हाती धावला धन्या, डाव्या हाती धावला सुलतान मानवकरांचा. वेळेची नोंद झाली तेरा सेकंद त्रेचाळीस पॉइंट. या स्पर्धेचा तेरावा क्रमांक ठरला कृष्णात शामराव गुरुकर्प. उजव्या हाती धावला अनिल पवारांचा नाच्या, डाव्या हाती धावला गुडुळकरांचा पक्षा. जेऊरचा जोड धावला तेरा सेकंद तेरा पॉइंट एवढ्या वेळेची नोंद झाली. बारावा क्रमांक ठरला बीडी पाटील फाउंडेशन बशाचा मुळा ब आणि वेळेची नोंद झाली बारा सेकंद अठ्ठ्याण्णव पॉइंट. या स्पर्धेचा अकरावा क्रमांक ठरला आयुब खेडेकर. उजव्या हाती धावला लावऱ्या आणि डाव्या हाती धावला बाबू बलके बलकेवाडीकरांचा पाकऱ्या. वेळेची नोंद झाली बारा सेकंद एक्क्याण्णव पॉइंट. या स्पर्धेचा दहावा क्रमांक ठरला मारुती गुरव सुंदर विश्वप्रेमी. उजव्या हाती धावला सुनील कांबळे, संभाजी कांबळे यांचा विश्व. डाव्या हाती धावला तामणकरांचा सुंदर. वेळेची नोंद झाली बारा सेकंद एक्क्याऐंशी पॉइंट. या स्पर्धेचा नववा क्रमांक ठरला बीडी पाटील फाउंडेशन बशाचा मोळा अ. उजव्या हाती धावला बीडी पाटील फाउंडेशनचा रबर, डाव्या हाती धावला पी एस I साहेबांचा सोन्या. वेळेची नोंद झाली बारा सेकंद एकतीस पॉइंट. आठवा क्रमांक ठरला वेदांत राजाराम देसाई, देसाईवाडी. उजव्या हाती धावला जादू, डाव्या हाती धावला बादशाह. वेळेची नोंद झाली अकरा सेकंद ऐंशी पॉइंट. सातवा क्रमांक ठरला पांडुरंग पाटील, तांदूळवाडी पन्हाळा आणि कृष्णात गुडुळकर जीव. उजव्या हाती धावला तांदूळवाडी पन्हाळकरांचा
गेला की थोडी गेली की.
सर्जा आणि डाव्या नाही, दोन जोड्या या ठिकाणी विभागलेले आहेत सातव्या क्रमांकमध्ये सर्जा आणि
हो सर, घड्याळ चालू करून सांगा.
त्याचबरोबर सोन्या ब्याण्णव ब्याण्णव आणि जेऊरचा वजीर अकरा सेकंद त्रेपन्न पॉईंटला दोन जोड्या लागल्या. एक जोडी लागली पांडुरंग पाटील पन्हाळ्याची आणि दुसरी जोडी लागली कृष्णात गुरुकर जेऊरची. सहावा क्रमांक ठरला सातेरी प्रसन्न मडगाव गुन्हे आणि सोन्या. वेळेची नोंद झाली अकरा सेकंद एकोणपन्नास पॉइंट. पाचवा क्रमांक ठरला सागर पांडुरंग कबळे दाभीर. उजव्या हाती धावला शंकर, डाव्या हाती धावला राजा. अकरा सेकंद पंचवीस पॉइंट. चौथा क्रमांक ठरला प्रकाश डबे मांडाळे. उजव्या हाती धावला ब्रेक फेल मांड्या आणि डाव्या हाती धावला तोही फकीरांचा सोन्या. वेळेची नोंद झाली अकरा सेकंद सतरा पॉइंट. तिसरा क्रमांक ठरला दिगंबर नामदेव गुरव अ उजव्या हाती धावला ओंकार केसरकर युवा स्पोर्ट्स आडोलीकरांचा गण्या. डाव्या हाती धावला सतीश वैद्य कुशात वैद्य यांचा चिक्या. वेळेची नोंद झाली बरोबर अकरा सेकंद. दुसरा क्रमांक ठरला दिगंबर नामदेव गुरव कडगाव तालुका भुईरगड. उजव्या हाती धावला तानाजी पाटील फळेकरांचा परशा. डाव्या हाती धावला सोन्या अठ्याहत्तर अठ्याहत्तर कृष्णात गुरव आणि दिगंबर अध्यक्ष गुरव यांचा अठ्याहत्तर. वेळेची नोंद झाली दहा सेकंद अठ्ठेचाळीस पॉइंट. प्रथम क्रमांक ठरला या स्पर्धेचा विजेता ठरला आणि ठरला गडहिंग्लज हिंदकेसरी मैदान दोन हजार पंचवीस चा ओरिजिनल बादशाह ज्योतिबा पांडुरंग खामकर. उजव्या हाती धावला गोल्डन, डाव्या हाती धावला लक्ष. वेळेची नोंद झाली दहा सेकंद एकोणीस पॉइंट. अशा पद्धतीने या स्पर्धेचा निकाल निकाल आणि निकाल ठरला.